माझ्या वहिनी या माझ्या मोठ्या वहिनी आहेत. कदाचित त्या दोन युवक आणि युवतींवर अन्याय झाला असेल.
नाही, आपल्या पक्षाने विकास लवांडेंनी मागणी केली की रोहित दादांना प्रदेश अध्यक्ष करावं, जयंत पाटलांवर विश्वास नाही का?
नाही, माझ्या वाचनात काय आलेलं नाही.
त्यांनी ट्विट केलं.
मग त्यांनाच प्रश्न विचारा, मला नाही माहिती.
रोहित दादांनी पण ट्विट केली, काही लोक अंधारातून महायुतीला मिळले होते, मग नेमकं कोण ते?
मला माहिती ना, आता पक्षाची मीटिंग होईल ते. मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय विचारताय.
सुरुवातीला देवेंद्र फडणवीस सातत्याने म्हणायचे की मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पण आता काल त्यांना असं म्हणावं लागलं की मला यातून मोकळं करा. हा सगळा प्रवास कसा बघता?
ठीक है ना, ठीक है यार, राजनीती में ऐसा होता है. थोडं आपण मला असं वाटतं जेव्हा कल आपल्या बाजूने येतो ना, आपण थोडी विनम्रता दाखवावी. लोकांनी जी जबाबदारी दिली आहे, मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तू तू मैं मैं या राज्यात झालेलं आहे. मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं, आपण सगळे मिळून पाळू. माझ्या वहिनी या माझ्या मोठ्या वहिनी आहेत. वयानी आणि पदानी आणि नात्यानी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत. त्याच्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील. आणि वहिनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थ ही मला माझ्या मुलांसारखी, जसा रोहित आहे.